मंडळी, आपल्या भारतातील नागरिक आणि त्यांचं क्रिकेट प्रेम हे जगावेगळं समीकरण आहे. भारतीय क्रिकेट संघाचे सामने भारतात असो वा परदेशात, स्टेडियममध्ये तुम्हाला भारतीय संघाला सपोर्ट करण्यासाठी आलेले भारताचे लोक मोठ्या प्रमाणात दिसतात. पण मंडळी, भारताची क्रिकेट पंढरी समजल्या जाणाऱ्या मुंबईतील वानखेडे स्टेडियम आणि भारतीय क्रिकेट चाहत्यांचं एक वेगळं अतूट आणि भावनिक नातं आहे. कारण याच मैदानावर भारताने 2011मध्ये वर्ल्ड कप जिंकला. याच मैदानावर सचिन तेंडुलकरने आपल्या कारकिर्दीतील शेवटचा सामना खेळला आणि तिथेच निवृत्ती देखील घेतली. पण मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, या ऐतिहासिक वानखेडे स्टेडियमची निर्मिती एका मराठी माणसाच्या अपमानातून झाली आहे. आता हे वानखेडे स्टेडियम उभारणारा मराठी माणूस कोण होता, त्यांनी वानखेडे स्टेडियमची निर्मिती कधी व कशी केली, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. साल 1973, विदर्भाचे ज्येष्ठ नेते sheshrao wankhede हे तेव्हा विधानसभा अध्यक्ष होते. बॅरिस्टर असलेले वानखेडे हुशार आणि महाराष्ट्राचे पहिले अर्थमंत्री होते. sheshrao wankhede यांना क्रिकेटची खूप आवड होती आणि याचमुळे त्यांनी BCCI आणि MCAचे अनेक पदं भूषवली होती. मंडळी, 1973 साली वानखेडे विधानसभा अध्यक्ष असताना महाराष्ट्रातील काही युवा आमदार त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी आपल्या रोजच्या कामातून आणि धावपळीतून आराम मिळावा यासाठी आमदार आणि मंत्र्यांमध्ये एक क्रिकेट स्पर्धा भरवण्याचा आग्रह वानखेडे यांना केला. आमदार आणि मंत्र्यांमध्ये सामना भरवण्याचा क्रिकेट सामन्याचा प्रस्ताव sheshrao wankhede यांना खूप आवडला आणि त्यांनी लगेच त्यासाठी होकार देखील दिला. sheshrao wankhede यांच्याकडून ह्या सामन्याला होकार मिळाल्यानंतर हा सामना ब्रेबॉर्न स्टेडियमवर खेळवला जावा यासाठी तत्कालीन CCI अध्यक्ष vijay marchant यांची परवानगी घेण्याचे ठरवण्यात आले. आमदार आणि मंत्र्यांचा क्रिकेट सामना ब्रेबॉर्न स्टेडियमवर खेळण्याची परवानगी मिळावी असा प्रस्ताव घेऊन sheshrao wankhede यांच्यासोबत काही ज्येष्ठ नेते आणि आमदार देखील vijay marchant यांच्याकडे गेले. प्रस्ताव घेऊन आलेल्या sheshrao wankhede आणि त्यांच्यासोबतच्या वरिष्ठ नेत्यांच्या सर्व गोष्टी vijay marchant यांनी ऐकून घेतल्या, पण त्यानंतर त्यांनी तो प्रस्ताव नामंजूर केला. त्यावेळी vijay marchant म्हणाले की आमदारांच्या मॅचसाठी तुम्हाला क्रिकेट स्टेडियम देणार नाही, कारण हे इंटरनॅशनल दर्जाचे स्टेडियम आहे, इथे फक्त इंटरनॅशनल मॅच खेळल्या जातात. vijay marchant यांचा हा नकार ऐकून sheshrao wankhede आणि इतर वरिष्ठ नेत्यांनी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. एवढंच नाही तर sheshrao wankhede आणि vijay marchant यांच्यामध्ये शाब्दिक वाद देखील झाले. तेव्हा वानखेडे रागात म्हणाले की तुम्ही देत नाही तर आम्ही आमचं स्टेडियम बांधू. त्यावर sheshrao wankhede यांना उत्तर देत मर्चंट म्हणाले की तुम्ही घाटी लोक काय स्टेडियम बांधणार. या उर्मट शब्दात vijay marchant यांनी sheshrao wankhede यांना हिनवले आणि तिथेच एका मराठी माणसाच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचली. vijay marchant यांनी केलेला हा अपमान वानखेडेंना सहन झाला नाही आणि त्याच क्षणी त्यांनी मनोमन पक्क केलं की आता काहीही करून मराठी माणसाचे स्टेडियम बांधायचे. पुढच्या काही दिवसात स्टेडियम बांधण्याचा प्रस्ताव घेऊन वानखेडे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्याकडे गेले.
पण मुंबईत अगोदरच उत्तम दर्जाचे स्टेडियम असल्यामुळे आणि सरकारच्या तिजोरीत नव्या स्टेडियमसाठी पैसे नसल्याने त्यांना नकार दिला. पण जिद्दीला पेटलेल्या वानखेडे यांनी वसंतराव नाईकांना सांगितले की तुम्ही फक्त जागा द्या, स्टेडियम बांधण्याची जबाबदारी आम्ही घेऊ आणि स्टेडियम पूर्णपणे बांधू, अशी विनंती वसंतरावांना केली. पुढच्या काही दिवसातच मुंबईच्या मरीन ड्राईव्ह जवळ त्यांना जागा मिळाली. मरीन ड्राईव्ह जवळ असलेली ही जागा जवळपास 7 ते 8 एकरमध्ये होती. मात्र या स्टेडियमची उभारणी करण्या अगोदर त्यांनी ठरवले की हे स्टेडियम ब्रेबॉर्नपेक्षा मोठे असायला हवे आणि याची सर्व जबाबदारी वानखेडेंनी शशीप्रभू नावाच्या एका आर्किटेक्टकडे दिली. शशीप्रभू यांनी भारतातील विविध स्टेडियमला भेटी दिल्या आणि एक प्लॅन तयार केला. स्वाभिमानाला ठेच पोहोचलेल्या sheshrao wankhede यांनी अनेकांकडून वर्गणी गोळा करून स्टेडियमची पायाभरणी केली. यानंतर वानखेडे यांनी अवघ्या 13 महिन्यातच ब्रेबॉर्नपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर भव्य दिव्य स्टेडियम बांधून दाखवलं. मंडळी, मराठी माणसाचा अपमान झाल्यामुळे मुंबईतील वानखेडे स्टेडियमची उभारणी झाली. पुढे आपल्या झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी पेटून उठलेल्या sheshrao wankhede यांचे नाव ह्या मैदानाला देण्यात आले. पुढे शेषराव यांनी प्रतिष्ठेचे समजले जाणारे BCCIचे अध्यक्षपद देखील भूषवले. पुढे हेच वानखेडे स्टेडियम अनेक ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार बनले. भारताचे लिटिल मास्टर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुनील गावस्कर यांनी 1978-79मध्ये ह्याच वानखेडे स्टेडियमवर 205 धावा ठोकल्या. 1992-93मध्ये इंग्लंड विरुद्ध 224 धावांची खेळी याच ठिकाणी केली होती. 2011 साली भारताने या स्टेडियमवर एक दिवसीय वर्ल्ड कप सुद्धा आपल्या नावावर केला होता. तर मंडळी, मराठी माणसाच्या स्वाभिमानाला ठेच लागल्यानंतर मराठी माणूस काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे sheshrao wankhede. यावर तुमची प्रतिक्रिया काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.